श्री स्वामी समर्थ. अनेकदा तुम्ही ज्योतिषशास्त्रानुसार तुमच्या हातावरील रेषा पाहून भविष्य सांगताना पाहिले असेलच, पण तुम्हाला माहीत आहे का, एखाद्या व्यक्तीच्या जन्मतारखेवरूनही त्याच्या करिअरविषयी किंवा नोकरीविषयी महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेता येतात. वास्तविक एखाद्या व्यक्तीची जन्मतारीख कुंडलीतील ग्रहांची स्थिती दर्शवत असते आणि यावरूनच त्यांच्या कार्यक्षमतेसाठी आणि करिअरसाठी चांगले पर्याय दिसू शकतात. तर आज आपण इथे जन्मतारखेवरून तुमचे Career काय असणार आहे किंवा कोणती नोकरी चांगली असणार आहे अगदी सविस्तरपणे याची माहिती जाणून घेणार आहोत. ज्यांचा जन्म एक, दहा, एकोणीस किंवा अठ्ठावीस या तारखांपैकी झाला असेल तर या व्यक्तींचा संबंध हा सूर्य आणि मंगळाशी असतो. प्रशासन, वैद्यक, तंत्रज्ञान हे क्षेत्र त्यांच्यासाठी सर्वोत्तम असतं. लाकूड आणि औषधांचा व्यवसायही त्यांना अनुकूल आहे. नोकरीत समस्या असल्यास त्यांनी तांबे धारण करावे आणि रोज सकाळी सूर्याला जल अर्पण करावे. तसंच कोणत्याही महिन्याच्या दोन, अकरा, वीस किंवा एकोणतीस या तारखेला जर जन्म झाला असेल तर हे लोक चंद्र आणि शुक्र या दोन्हींशी संबंधित असतात. अशा लोकांसाठी कला, अभिनय, संगीत, सौंदर्य आणि पाणी हे क्षेत्र उत्तम आहे. त्यांना पाणी, हॉस्पिटल, रेस्टॉरंट आणि सौंदर्याचा व्यवसायही आवडतो. नोकरीत समस्या असल्यास त्यांनी चांदीची अंगठी धारण करावी आणि भगवान शिवजीची पूजा अर्चा करावी. तसंच महिन्याच्या कोणत्याही तीन, बारा, एकवीस किंवा तीस या तारखेपैकी जर जन्म झाला असेल तर या व्यक्तींचा संबंध बुध आणि गुरुशी असतो. त्यांच्यासाठी शिक्षण, सल्लागार, वकिली आणि बौद्धिक क्षेत्र सर्वोत्तम मानले जाते. त्यांना स्टेशनरी, शिक्षण आणि धार्मिक कार्यातही भरपूर लाभ मिळत असतो. नोकरीत अडचण असल्यास त्यांनी सोन्याची अंगठी धारण करावी. यासोबतच विष्णू सहस्त्रनामाचा पाठ नित्यनियमाने करत जावा. तसंच महिन्याच्या चार, तेरा, बावीस किंवा एकतीस तारखेला जर जन्म झाला असेल तर त्या व्यक्तींचा संबंध राहू आणि चंद्राशी असतो. तंत्रज्ञान, वैदिक ज्योतिष, तंत्रमंत्र इत्यादी क्षेत्र हे त्यांच्यासाठी सर्वोत्तम आहेत. त्यांना इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रॉनिक्स आणि कन्सल्टन्सी फील्ड देखील आवडते. नोकरीत अडचण असल्यास त्यांनी स्टीलची अंगठी धारण करावी. त्यांनी प्रत्येक स्थितीत नित्यनेमाने भगवान शिवांची पूजा करावी.
तसंच महिन्याच्या पाच, चौदा किंवा तेवीस या तारखेंपैकी जर जन्म झाला असेल तर त्यांचा संबंध हा बुधाशी असतो. या लोकांचं शिक्षण मध्यम राहतं. त्यांच्यासाठी बँकिंग, वित्त, विपणन आणि वाणिज्य क्षेत्र हे चांगले आहे. हे लोक सर्व प्रकारची परिस्थिती चांगल्या प्रकारे हाताळू शकतात. त्यांचे Career सुरुवातीला काही वेगळेच राहते, पण नंतर ते त्यांचे Career बदलून चांगले स्थान मिळवतात. यश मिळवण्यासाठी गणेश पूजा ही सर्वोत्तम फायदेशीर ठरणारी आहे. महिन्याच्या सहा, पंधरा किंवा चोवीस या तारखेला जर जन्म झाला असेल तर यांचा संबंध हा शुक्राशी असतो. ते शिक्षणाच्या बाबतीत खूप बदल करतात तेव्हा ते एक क्षेत्र निवडतात. त्यांच्यासाठी चित्रपट, माध्यम, औषध, रसायने, दागिने, सौंदर्य, शिक्षण इत्यादी क्षेत्र हे चांगले आहेत. करिअरमध्ये यश मिळवण्यासाठी लक्ष्मीजीची पूजा करणं हे फायदेशीर आहे. महिन्याच्या सात, सोळा किंवा पंचवीस या तारखेला जर जन्म झाला असेल तर हे केतूशी संबंधित आहेत. हे लोक शिक्षणाच्या बाबतीत मध्यम आहेत, पण अतिशय हुशार आणि सर्जनशील असतात. अभियांत्रिकी, तंत्रज्ञान, व्यवस्थापन, सर्जनशीलता, तत्वज्ञान किंवा प्रवास हे क्षेत्र त्यांच्यासाठी चांगले राहते. करिअरमधील यशासाठी शिवाची आराधना हे त्यांच्यासाठी उत्तम आहे. महिन्याच्या आठ, सतरा किंवा सव्वीस या तारखेला जर जन्म झाला असेल तर त्यांचा संबंध हा शनीशी असतो. त्यांची शिक्षणाची स्थिती ही चांगली असते, मात्र अनेक अडथळ्यांमुळे त्यांचे शिक्षण शक्य होत नाही. त्यांच्यासाठी कारखाना, उद्योग, लोखंड, कोळसा, शिक्षण, कायद्याचे क्षेत्र सर्वोत्तम आहे. करिअरमध्ये यश मिळवण्यासाठी शनिदेवाची पूजा अर्चा नित्यनियमाने करत जावी. महिन्याच्या नऊ, अठरा किंवा सत्तावीस या तारखेंपैकी जर जन्म झाला असेल तर त्यांचा संबंध हा मंगळाशी असतो. त्यांची शैक्षणिक स्थिती मध्यम राहते. लष्कर, पोलीस, प्रशासन, कारखाना, जमीन आणि मेहनतीचे क्षेत्र त्यांच्यासाठी सर्वोत्तम आहे. करिअरमध्ये यश मिळवण्यासाठी भगवान हनुमानांची पूजा अर्चा नित्यनियमाने करत चलावी. त्याचबरोबर हनुमान चालिसा याचा जाप सातत्याने करावा, म्हणजे प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. तर हे होतं जन्मतारखेनुसार Career आणि नोकरी संबंधित माहिती. चला तर मग भेटूया पुन्हाच अशा माहितींसोबत. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.